तर सर्वात आधी पुरणासाठी आपण डाळ शिजवून घेऊयात. इथं मी एक वाटी चणा डाळ घेतली, यालाच हरभरा डाळ असंही म्हणतात आणि वजनाने ही पाव किलो हरभरा डाळ आहे. आता ही एका बाउलमध्ये काढून घेऊयात. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि दोन ते तीन वेळा डाळ स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून घेतली. आता आपण कुकर लावूयात. कुकरमध्ये डाळीच्या तीन पट पाणी घालायचं आहे. एक वाटी डाळ होती, इथं मी तीन वाटी पाणी घालून घेतलं. आता हे पाणी चांगलं गरम करून घेऊ. तर हे पहा, पाणी गरम होत आले. आता यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. गोडाचा पदार्थ आहे तरी सुद्धा अगदी दोन चिमूट मीठ यामध्ये घालून घेऊ, याने पुरणाला चव चांगली येते. थोडीशी हळद घालायची आणि एक चमचा तेल. हे सगळं व्यवस्थित असं मिसळून घेऊयात आणि या पाण्याला चांगली खळखळ अशी उकळी काढायची. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि या पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी काढायची. लक्षात घ्या, डाळ आपण न भिजवता वापरतोय किंवा भिजवून जरी वापरली तरी सुद्धा डाळ गार पाण्यात घालायची नाही. पाणी चांगलं उकळून घ्यायचं आणि मग यामध्ये डाळ शिजण्यासाठी घालायची, म्हणजे पुरण अगदी मऊसूत असं तयार होतं. डाळ सुद्धा व्यवस्थित शिजली जाते. पाण्याला उकळी आली आहे. आता यामध्ये आपण धुवून घेतलेली डाळ घालूयात. डाळ घातल्यानंतर पाण्याची उकळी तुम्हाला थांबलेली दिसत असेल. आता गॅस मोठा करूयात, याला एकदा मिसळून घेऊ आणि पुन्हा या पाण्याला चांगली उकळी काढायची. पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर यावरती असा फेस आलेला तुम्हाला दिसत असेल. डाळ आपण व्यवस्थित धुतलेली होती आणि याशिवाय ही घरची डाळ आहे, त्यामुळे यावरती फेस जास्त आलेला नाही. जो काही फेस आला असेल तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. जर विकतची डाळ असेल ना तर त्यावर भरपूर फेस येतो, संपूर्ण फेस आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता गॅस कमी करूयात, याला झाकण लावायचं आहे. झाकण लावल्यानंतर मात्र गॅस मध्यम किंवा मोठा करायचा आहे आणि मध्यम आचेवरती याला पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आपण डाळ भिजत ठेवली नव्हती त्यामुळे किमान सहा शिट्ट्या तरी आपल्याला याला कराव्या लागतील. पण जर तुम्ही एक तासभर डाळ आधी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली असेल तर मात्र तीन शिट्ट्यांमध्ये सुद्धा डाळ व्यवस्थित शिजली जाते. तर आता याला किमान सहा शिट्ट्या करून घेऊन डाळ शिजवून घेऊ. आता या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोवर आपण डाळ भाताचा दुसरा कुकर सुद्धा लावून घेऊ. कुकरचे दोन डबे घेतलेत, यामध्ये घेऊयात अर्धा कप पिवळ्या मुगाची डाळ, पाव कप तुरीची डाळ आणि दुसऱ्या कुकरच्या डब्यात घ्यायचे अर्धा कप तांदूळ. रोजच्या जेवणातला तुम्ही जो तांदूळ वापरता तो वापरू शकता. इथं मी बासमती तुकडा तांदूळ घेतलाय. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये तांदळाच्या दुप्पट पाणी घालायचं आणि डाळीच्या दुप्पट पाणी घालूयात. अंदाजाने मोजायचं तर हे पहा, तांदूळ असे एकसारखे करायचे आणि बोटाचं एक पेर येईल, पाणी वर येईल इतकं पाणी यामध्ये घालून घ्यायचं. सारख्याच पद्धतीने डाळीमध्ये सुद्धा पाणी घालून घेतलं. डाळीच्या डब्यात घालूयात टोमॅटो.
डाळ आणि तांदळामध्ये घालायचे चवीनुसार मीठ. डाळीमध्ये आपण पुन्हा हवं तर मीठ घालू शकतो, त्यामुळे थोडं कमी जास्त झालं तरी चालेल, पण तांदळामध्ये मात्र चवीनुसार मीठ घालून घ्या. पाव चमचा हळद आणि याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं. सोबतच इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, स्वच्छ धुवून घेतलेत. आता याला मधून चिरून घेऊ. कुकरच्या तळाशी थोडंसं पाणी घालून घेतलंय. यामध्ये सगळ्यात तळाशी घालायचं आहे आपल्याला डाळीचा डब्बा, म्हणजे डाळ अगदी व्यवस्थित शिजते. यावर प्लेट झाकूयात. वर तांदळाचा डब्बा ठेवायचा आहे. तांदळाचा डब्बा ठेवल्यानंतर मात्र यावर पुन्हा प्लेट झाकायची. डाळीमध्ये आपण खाली हळद घातली आहे. हळदीचं पाणी वाफेने भातामध्ये जाऊन भाताला पिवळा रंग येऊ शकतो, त्यामुळे वरती प्लेट झाकायची. आता यावरती हे बटाटे ठेवूयात. याला झाकण लावूयात. गॅस मोठा ठेवायचा आहे आणि मोठ्या आचेवरती याला तीन किंवा चार शिट्ट्या करून घ्यायचे, म्हणजे डाळ आणि तांदूळ दोन्ही अगदी परफेक्ट शिजले जातील. बटाटे तर वरच्यावर वाफेवरती उकडले जातात. दोन्ही कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोवर आपण बाकीची तयारी करूयात. म्हणजे पुरणपोळीसाठी लागणारं पीठ मळून घ्यायचं आहे आणि यासोबतच katachi aamti सुद्धा आपण करणार आहोत, त्यासाठीचा मसाला करून घेऊ. आता कुकरच्या शिट्ट्या होताना मात्र दोन्ही कुकर एकदम सुरू आहेत, त्यामुळे शिट्टी कोणत्या कुकरची होते हे मात्र लक्ष देऊन पहा. चला तर मग बाकीची तयारी करूया. आपण एक वाटी चणा डाळ घेतले, त्यासाठी आपल्याला त्याच्या दुप्पट म्हणजे दोन वाटी पीठ लागेल. इथं मी घेताना अर्धी वाटी मैदा आणि दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. संपूर्णपणे गव्हाचं पीठ वापरून पुरणपोळी कशी करायची हे आधी सुद्धा मी दाखवलेलं आहे. नवशिक्यांना सुद्धा पुरणपोळी व्यवस्थित यावी यासाठी अर्धी वाटी मैदा वापरला. त्यामध्ये अगदी चवीनुसार यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद घातली. हळद घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून या पिठाचा मऊसूत असा गोळा मळून घेतलेला आहे. पीठ मळत असताना हाताने असं प्रेस करून अगदी शक्य होईल तितकं मऊसूत असं मळून घ्यायचंय. लक्षात घ्या, पीठ मऊसूत मळणे म्हणजे भरपूर पाणी घालणे नाही. पीठ आपल्याला या पद्धतीनं असं दाबून मळून घ्यायचंय आणि मऊसूत करायचंय. तर इथं पाण्यामध्ये पीठ ओलवून घेतलं आणि साधारण एक ते दीड मिनिटं चांगलं मळून घेतलेलं आहे. एक टेबलस्पून तेल लाव्यात आणि पुन्हा अर्धा मिनिट याला मळून घेऊ. गरज वाटल्यास आणखीन थोडंसं तेल वापरलं तरी चालेल. तेल लावून पुन्हा मी याला अर्धा मिनिट मळून घेतलेला आहे आणि छान असा कणकेचा गोळा आपला तयार झाला. आता यावरती प्लेट झाकूयात आणि हे पीठ भिजण्यासाठी किमान अर्धा तास तरी ठेवून द्यायचं आहे. पीठ आपलं चांगलं भिजतंय तोवर आपण कटाच्या आमटीसाठीचा मसाला तयार करू. आता कटाच्या आमटीसाठी आपण वाटण तयार करून घेतोय, तर त्यासाठी सर्वात आधी काय काय साहित्य घेतलंय ते एकदा दाखवते. तर इथं वन थर्ड कप घेतलेला आहे सुक्या खोबऱ्याचा किस, जेवढा आपण सुक्या खोबऱ्याचा किस घेतला असेल त्याच्या निम्म्या प्रमाणात म्हणजे चार टीस्पून इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. इथं आपण ओलं खोबरं वापरणार नाहीये, पण ओलं खोबरं वापरायचं असेल तर दोन टेबलस्पून खो-, ओलं खोबरं वापरलं तरी पण चालेल. दोन टीस्पून जिरे, एक टीस्पून धने. इथंच प्रमाण घेत असताना जेवढे आपण पांढरे तीळ घेतले त्याच्या निम्मे जिरे वापरायचे आणि जिऱ्याच्या निम्मे धने वापरायचे. सात ते सात लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा मोठा तुकडा, अगदी थोडीशी दालचिनी घेतलेली आहे साधारण अर्धा इंच, दोन काळी मिरी आणि दोन लवंग, भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीर घेताना इथे मी देठा सहित वापरलेली आहे, म्हणजे वाटणाला चव सुद्धा चांगली येते आणि katachi aamti सुद्धा चवीला चांगली होते. आणि मसाले भाजण्यासाठी आपल्याला लागेल अर्धा ते एक चमचा तेल. पॅनमध्ये घेऊयात एक चमचाभर तेल. तेल खूप जास्त नाही वापरायचं, अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की सर्वात आधी यामध्ये घालूयात सुक्या खोबऱ्याचा किस. आता गॅस मध्यम करून खोबरं थोडं लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. जर तुम्ही ओलं खोबरं सुद्धा वापरणार असाल तर ओलं खोबरं भाजून घ्यायची गरज नाही. आपण आलं लसूण जसं नंतर वरून वाटणामध्ये घालणार आहोत अगदी त्याच पद्धतीने ओलं खोबरं सुद्धा नंतर ॲड करायचं आहे. एखादा मिनिट झाला असेल, खोबरं भाजून झालं, हलकासा रंग बदलायला सुरुवात झाली. आता यामध्ये घालायचे जिरे आणि धने, सोबतच लवंग, काळी मिरी आणि दालचिनी. हे सर्व चांगलं भाजून घेऊ. मसाले भाजलेल्याचा खमंग वास येतोय, खोबरं सुद्धा थोडं अजून जास्त लालसर झालेलं आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये घालूयात पांढरे तीळ. पांढरे तीळ अगदी नाजूक असतात, पटकन भाजले जातात, म्हणून सगळे शेवटी घालायचे. तीळ घातल्यानंतर पुन्हा अर्धा मिनिट याला भाजून घेऊ. मसाले भाजून झाले, खमंग वास दरवळतोय, अगदी लालसर होईपर्यंत भाजायची गरज नाही. मसाले भाजून झाले, गॅस मी बंद केला. हे सर्व आता पूर्णपणे गार करून घेऊ. भाजून घेतलेला मसाला मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलाय. लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि भरपूर अशी कोथिंबीर. गरजेपुरतं पाणी घालून याला बा-, बारीक असं वाटून घेऊ. डाळीच्या कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, वाफ सुद्धा चांगली जिरलेली आहे. हे पहा, एकदम परफेक्ट अशी डाळ आपली शिजलेली आहे. तर हे पहा, डाळ जर पाहिली ना तर अगदी व्यवस्थित आहे आणि हाताने आणि कटाचं पाणी सुद्धा भरपूर आहे. आता कटाच्या आमटीसाठी आपल्याला पाणी लागेल, म्हणजेच हे येळवणं लागेल, ते सुद्धा अगदी परफेक्ट आहे. पण यापेक्षा तुम्हाला जास्त हवं असेल तर डाळ शिजवताना पाणी थोडं एक वाटीभर पाणी जास्त वापरा. आता यातली डाळ आणि पाणी वेगळं करून घेऊयात. तर इथं मी पुरणाची चाळण ठेवली आहे, खाली बाऊल ठेवलेला आहे, यामध्ये हे गाळून घेऊ.
डाळीतून संपूर्ण येळवणं आपल्याला काढून घ्यायचं आहे. डाळीमध्ये जर पाणी शिल्लक राहिलं ना तर नंतर पुरण पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्य होईल तितकं यातलं सगळं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. निथळून घेतलेली डाळ पुन्हा त्याच कुकरमध्ये काढून घेऊ. यामध्ये घालायचं आहे गूळ. तर इथं मी गूळ हा चिरून वापरलाय, खिसून घेतला तरी पण चालेल. वजनाने दोनशे ग्रॅम आणि वाटीने मोजायचं तर सारख्याच वाटीने पाऊण वाटी हा गूळ आहे. आता याला व्यवस्थित असं मिसळून घेऊया. डाळ आपली गरम आहे त्यामुळे गूळ पटकन विरघळला जातो. गूळ विरघळला की हे संपूर्ण मिश्रण थोडं सैलसर पडल्यासारखं दिसेल. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहून याला शिजवून घ्यायचं आहे. हे पुरण चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. किती घट्ट करायचं हे मी पुढे तुम्हाला सांगेनच. इथं आपण पाव किलो डाळ घेतली, त्यासाठी दोनशे ग्रॅम गूळ वापरला. गुळाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आजचा संपूर्ण स्वयंपाक आपण साधारण पाच ते सहा लोकांच्यासाठी करतोय, तर त्यासाठी इथं पाव किलो डाळ घेतली किंवा संपूर्ण साहित्य आपण मोजून घेतलेलं आहे. जर तुम्हाला जास्त लोकांच्यासाठी करायचं असेल तर इथं सांगितलेलं संपूर्ण प्रमाण दुप्पट किंवा तिप्पट प्रमाणामध्ये घेऊन तुम्ही स्वयंपाक करू शकता. अगदी परफेक्टच तयार होईल. एक दोन मिनिटं झाली असतील, मी याला मिसळून घेतलं. गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. तर हे पहा, गूळ पूर्ण विरघळलेला आहे आणि मिश्रण सैल झाले. आता गॅस थोडासा मोठा करूयात आणि सतत हलवत राहून आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, गॅस मध्यम ते मोठा करत मी पुन्हा एक दोन मिनिटं याला परतून घेतलं. मिश्रण अगोदरपेक्षा खूप घट्ट होऊन आलेलं तुम्हाला दिसत असेल आणि पॅन सोडायला सुरुवात झाली. हे बघा, आता हे पुरण व्यवस्थित झाले कसं ओळखायचं, तर यामध्ये असा चमचा उभा करायचा आणि पाहायचा. याचा अर्थ हे पुरण आणखी थोडा वेळ शिजवून घेणं गरजेचं आहे. पुन्हा याला एक दोन मिनिटं चांगलं परतून घेऊ. पुन्हा एक दोन मिनिटं याला मी परतून घेतलं. हे बघा, आता यामध्ये जर असा चमचा उभा केला तर अगदी व्यवस्थित उभा राहतोय. याचा अर्थ पुरण व्यवस्थित तयार झाले. आता गॅस बंद करूयात. तर हे बघा, पुरणाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. संपूर्ण पुरण एका ठिकाणी येते, छान घट्ट होऊन आलेलं आहे. पुरण आपलं तयार झालं. आता गरम गरमच याला वाटायला घेऊ. तर इथं मी मगाचीच पुरणाची चाळण घेतली, खाली बाऊल ठेवलाय, यामध्ये पुरण काढून घेऊ. उभा पेला घेऊयात आणि गरम गरमच याला पटकन वाटून घ्यायचं. असा उभा पेला घेतला ना हाताला चटके बसत नाही आणि पटकन वाटता येतं.
अगदी मऊसूत असं पुरण आपलं तयार झालं. आता गरम गरम आहे त्यामुळे थोडंसं सैलसर वाटेल, पण थोड्या वेळाने अगदी घट्ट होऊन येतं आणि छान मऊ लुसलुशीत असं आपलं पुरण तयार होतं. पूर्ण पुरण वाटून झालं की आता यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला जायफळ किसून घालायचं. पुरण अजून गरम आहे त्यामुळे यामध्ये छान वास उतरतो. अगदी थोडंसं जायफळ मी खिसून घातलं. स्पून आपल्याला सुंठ पावडर घालायचे. हा मोठा टीस्पून आहे, टेबल स्पून, त्यामुळे अर्धा घेतलेला आहे. सुंठ पावडर घालून याला एकदा मिसळून घेऊयात. डाळ भाताचं सुद्धा कुकर झालेला आहे, वाफ चिरलेली आहे, उघडून पाहूयात. बटाटे छान उकडलेले आहेत, एका प्लेटमध्ये मी काढून घेतले. आता तुम्हाला डाळ आणि भात सुद्धा दाखवते. हे पहा, भात अगदी व्यवस्थित शिजलाय. यामध्ये हळदीचं पाणी अजिबात केलेलं नाही. आणि खाली डाळ बघू शकता, डाळ सुद्धा अगदी गरगरीत व्यवस्थित छान शिजलेली आहे. कुकर अजिबात उतू गेलेला नाहीये. शिजवून घेतलेली डाळ मी एका पातेल्यामध्ये काढून घेतली आणि रवीच्या साहाय्याने चांगली घुसळून घेतलेली आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूयात. गॅस सुरू करून या वरणाला चांगली उकळी काढून घेऊ. मिठाचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे, त्यामुळे मी वरून मीठ घातलेलं नाही. तुम्हाला गरज वाटलीच तर थोडंसं मीठ सुद्धा घालू शकता. बिना फोडणीचं वरण आहे त्यामुळे मी इथं हिंग वापरलेला नाही, कारण त्याचा स्वाद आमच्या घरात आवडत नाही. फोडणीचं वरण असेल तर मात्र हिंग वापरते. तुम्हाला हवं असेल तर अगदी थोडंसं हिंग घालून घ्या. वरणाला उकळी आलेली आहे, गॅस बंद करूयात. बिना फोडणीचं वरण तयार झालं. आता भाजीला फोडणी द्यायची, त्यासाठी इथे घेतलेले आहेत अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने, तीन हिरव्या मिरच्या आणि आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये फिरवून याची पेस्ट करून घेतली तरी पण चालेल. अर्धा चमचा हळद, दोन ते तीन चमचे तेल, एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ लागेल आणि उकडलेल्या बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. पॅनमध्ये तेल गरम करून घेऊयात. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये घालायचे मोहरी. मोहरी तडतडली की घालूयात जिरे. घेतलेल्या मिरच्याचे बारीक तुकडे केलेले आहेत ते सुद्धा घालून घेऊ. ठेचून घेतलेलं आलं लसूण आणि घेतलेला कढीपत्ता हाताने तोडून मी यामध्ये घातला, म्हणजे याचा स्वाद चांगला भाजीला उतरतो. फोडणी थोडीशी परतून घेतली की यामध्ये घालायचे उभा पातळ चिरून घेतलेला कांदा. तुम्हाला हवं तर तुम्ही चौकोनी चिरून सुद्धा वापरू शकता. कांदा खूप लालसर होईपर्यंत नाही, हलका ट्रान्सपरंट होऊन मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला यामध्ये घालूयात हळद आणि सोबतच उकडून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवूनच भाजी चांगली परतून घेतली. काय सुरेख रंग आलेला आहे, स्वाद तर इतका सुंदर येतोय ना, अप्रतिम. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि आपली बटाट्याची भाजी तयार झाली. हे पटकन katachi aamti म्हणजेच येळवण्याची आमटी करून घेऊयात. त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पहिल्यांदा दाखवते. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या मी इथं अशा खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत. थोडासा कढीपत्ता, तयार वाटण घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद, दोन मोठे चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. तुमच्याकडे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला नसेल तर रोजच्या जेवणातलं साठवणीतलं लाल तिखट वापरा किंवा काळं तिखट सुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, येळवण्याचं पाणी किंवा येळवणं, आणि गरजेनुसार आपल्याला लागेल पाणी. कढईमध्ये तीन मोठे चमचे तेल गरम करून घेतले. तेल गरम झालं की घालूयात मोहरी. मोहरी तडतडली जिरे घालायचे, ठेचलेलं लसूण, कढीपत्ता घालूयात. कढीपत्ता घालताना हाताने थोडासा असा कट करून घालायचा. तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. घालून चांगलं तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं. मसाला छान भाजला गेला, कडेने तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घालूयात हळद, लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि मसाल्यासोबत याला थोडं परतून घेऊ. मसाला परतून झाला की यामध्ये आपल्याला घालायचे येळवणं. येळवणं थोडंसं असं मिसळून घेऊयात आणि यामध्ये घालायचं. त्याची आमटी तुम्हाला किती पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये थोडं गरम करून पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालूयात, थोडीशी कोथिंबीर, यासोबत घालायचं आहे थोडंसं चिंच. मगाशी साहित्यामध्ये दाखवायची राहिली होती, छोटा तुकडा चिंचेचा आणि छोटासा गुळाचा खडा. सगळं व्यवस्थित एकदा मिसळून घेऊयात आणि याला खळखळून एक चांगली उकळी काढायची. आमटीला उकळी आली, गॅस कमी करत आणि एकदा हलवून घेऊयात. गॅस बंद करत आणि आता गॅस बंद. परफेक्ट अशी katachi aamti तयार झाली. खूप वरून थोडीशी कोथिंबीर घालत. संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आपली कणिक सुद्धा व्यवस्थित भिजलेली आहे. पुरण आपला गार झालेला आहे. पटकन पुरणपोळी करायला घेऊयात. तर हे पहा, कणिक अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. छान लवचिकपणा आलेला आहे याला. आता हवं तर याला पुन्हा एकदा असं मळून घेऊयात आणि याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. घेतल्यात एवढीच पुरणपोळी पहिल्यांदा करून घेऊ. आता जे आपलं पुरण गार झाले त्याचे सुद्धा असे उंडे करून घ्यायचे, म्हणजे मग नंतर पोळ्या पटपट करता येतात. पुरणाचा उंडा तयार करून घेतला. हे बघ, जेवढा आपण कणिक धरले त्याच्यापेक्षा मोठा किंवा दुप्पट प्रमाणामध्ये आपण हा पुरणाचा गोळा तयार करून घेतलाय. पहिल्यांदाच जर करणार असाल तर मात्र दोन्ही समप्रमाणामध्ये घेतलं तरी पण चालेल. तर याच पद्धतीने आणखीन एक गोळा तयार करून घेऊ. पोळी लाटण्यासाठी इथं मी गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. गोळा घ्यायचा आहे, याला थोडंसं कोरडं पीठ लावून घेऊ. खूप जास्त पण नाही लावायचं, अगदी थोडंसं. आणि याची वाटी तयार करून घ्यायची. वाटी करत असताना काठावर अशी पातळ करून घ्यायची आणि मध्ये थोडं जाड ठेवायचं आहे.
वाटी तयार करून झाली. तयार पुरणाचा गोळा घ्यायचा आहे, मध्ये ठेवायचा. हाताला जर चिकटते असं वाटलं तर थोडंसं कोरडं पीठ लावून घ्या. अंगठ्याने पीठ वर सरकवायचं आणि गोळा आतमध्ये दाबायचा. आता या तयार गोळ्याला थोडंसं गव्हाचं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे. संपूर्णपणे कोरडं पीठ लावून झालं की हाताने मध्ये असं प्रेस करायचं आणि चपटा गोळा तयार करून घ्यायचा. म्हणजे सुरुवातीला सारण किंवा हे पुरण काठापर्यंत व्यवस्थित पसरलं जातं. आता ही पोळी सुरुवातीला दोन ते तीन वेळा उलटून पलटून दोन्ही बाजूने लाटून घ्यायची. म्हणजे मग कणिक एकाच बाजूला न राहता दोन्ही बाजूला एकसारखं पसरलं जातं. पोळी लाटत असताना मध्ये जास्त न लाटता काठावर लाटून एकसारखी करून घ्यायची. तर हे पहा, पोळी मी लाटून घेतली, इतक्या जाडीची ठेवलेली आहे. सारण अगदी काठापर्यंत व्यवस्थित पसरलेलं आहे. आता पुरणपोळी भाजून घ्यायची. तर त्यासाठी तवा चांगला गरम करून घेतला. यावर पुरणपोळी घालूयात. पोळी तव्यावर टाकल्यावर याला हलकेसे असे बबल्स यायला सुरुवात झाली की पोळी पलटून घ्यायची. पोळी पलटून घेतली की याला तेल लावून घ्यायचे किंवा जर तुम्हाला तूप लावायचं असेल तर तूप सुद्धा लावू शकता. तर हे बघा काय पोळी पटकन छान टम्म फुगलेली आहे. लक्षात घ्या, पुरणपोळी भाजत असताना तवा चांगला गरम झालेला असावा, गॅस मोठा ठेवायचा आहे आणि पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. पलटून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा याला थोडं तेल लावून घेऊ. पुरणपोळी भाजत असताना सारखी उलटपालट न करता एक बाजू एकदाच भाजून घ्यायची. दोन वेळाला तुम्ही भाजून घेऊ शकता. जर वाटलंच खूप पोळी काठावर कच्ची आहे तर पुन्हा पलटून घ्या, त्याची घडी करा आणि मग काठावर भाजून घ्यायची. पहिली पोळी भाजून झाली, याच पद्धतीने दुसरी पोळी सुद्धा मी भाजायला घेतली आहे. ही सुद्धा तुम्ही पाहू शकता छान अशी टम्म फुगलेली आहे. पोळी भाजून झाली की एखाद्या स्टँडवर काढून घ्यायची किंवा जाळीदार बुट्टीमध्ये काढून घ्या, म्हणजे पोळीला पाणी सुटत नाही आणि ती ओली होत नाही. तर इथे मी दोन पोळ्या करून घेतलेल्या आहेत. संपूर्ण स्वयंपाक आपला झालेला आहे. पटकन थाळी सर्व करूयात. तुम्ही सुद्धा इथं सांगितल्याप्रमाणे प्रमाण घेऊन सांगितलेलं नियोजन फॉलो करून पुरणपोळी नक्की करून बघा. अगदी पंचेचाळीस मिनिटांमध्ये संपूर्ण स्वयंपाक तयार होतो. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद आणि सर्वांना हॅपी दसरा.